महाराष्ट्रीयन लोकांचा आवडता नाश्त्याचा पदार्थ म्हणजे पोहे. हे बनवायला जितके सोपे असतात तितकेच चवीला भन्नाट लागतात. पोहे भिजवताना ते नेहमी चाळणीमध्ये भिजवायचे, म्हणजे ते योग्य प्रमाणात भिजतात, ना जास्त गिजगे होतात ना जास्त ड्राय पडतात. पोहे भिजवल्यानंतर नेहमी झाकून ठेवायचे, म्हणजे ते फार कोरडे पडत नाही. पोहे भिजायला ठेवल्यानंतर आपण पोह्यांसाठी लागणारा कांदा, कोथिंबीर, मिरची चॉप करून घेऊया. माझं चॉपिंग झालेलं आहे. कांदा हा मी नेहमी पोह्यांमध्ये उभा टाकते, मला तो तसा आवडतो. तुम्हाला जर तो बारीक आवडत असेल तर तुम्ही बारीक करून टाका. आणि पोह्यांमध्ये कांदा टाकताना कधीही कंजूसी करायची नाही. कांद्यांशिवाय पोह्या कांद्याशिवाय पोह्याला चवच नाही. त्यामुळे जितका कांदा भरपूर असेल तेवढे पोहे चवीला. आणि शेवटी पोह्याचं नावच आहे ना हो, कांदे पोहे, त्यामुळे कांदा तर पाहिजेच. कढई चांगली तापल्यानंतर त्यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्ता नसेल तर पोह्यामध्ये काहीतरी कमी वाटते, म्हणजे नाही का सुनं सुनं असल्यासारखं, त्यामुळे कढीपत्ता पाहिजेच. आणि शेंगदाणेसुद्धा कच्चे टाकायचे, तेल चांगलं कडक असताना त्यामध्ये टाकायचे, म्हणजे ते तसे भाजले पाहिजेत. आधीच भाजलेले शेंगदाणे पोह्यामध्ये चांगले लागत नाही. कांदा टाकून तो थोडासा ट्रान्सलसंट झाला की मग आपले भिजवलेले पोहे बघायचे. बघा आपले पोहे किती छान भिजलेत, अगदी मोकळे मोकळे झालेत आणि मऊ. असे पोहे तुम्ही दिवसभर टिफिनमधून घेऊन गेला तरी ते दिवसभर मऊच राहतात. आणि जर पोहे चांगले भाजले गेले भिजले गेले नाहीत, म्हणजे ते कडक राहिले, तर आपण टिफिनमधून घेऊन गेलो किंवा ठेवून थोड्या वेळानं खायचं म्हटलं तरी सुद्धा ते फार कडक होतात आणि अशा पोह्यांमुळे आपल्याला पित्त होतं. तर पोहे हे नेहमी मऊ असे लुसलुशीत आणि मोकळेच झाले पाहिजे. त्यामुळे पोहे भिजवताना फार काळजी घ्यायची. पोह्यांची पूर्ण टेस्टच त्या भिजवण्यावर अवलंबून आहे म्हटलं तरी चालेल. कांद्यामध्ये आपण थोडंसंच मीठ टाकायचं, कारण एकदम मीठ टाकलं तर ते सगळं मीठ कांद्याला जातं आणि तो खारटपणा पोहे खाताना जाणवतो, जे की अजिबात चांगलं लागत नाही. पोहे टाकल्यानंतर सर्व मिश्रण एकत्र करून आपण चांगलं परतून घ्यायचं आणि वरून पसरून थोडं थोडं करून मीठ टाकायचं, म्हणजे सर्व मीठ पोह्यांना व्यवस्थित लागतं आणि त्याची पूर्ण चव एन्हान्स होते. वरून खूप सारी कोथिंबीर टाकायची आणि परतायचं. पोहे असा पदार्थ आहे की तुमचं जेवणसुद्धा एका टाईमचं रिप्लेस करू शकतो. म्हणजे तुम्हाला खूप भूक लागली आणि तुमच्याकडे वेळ नाही तर तुम्ही पटकन बनवून खाऊ शकाल असा हा पदार्थ आहे. आणि मा माझा तर फार आवडता हा पदार्थ आहे. म्हणजे सत्तर टक्के नाश्ता माझा हा पोह्यांचाच असतो. माझे पोहे बनवून तयार झालेले आहेत. आणि पोहे बनवून कधीही ठेवायचे नाहीत, ते गरम असतानाच खायचे. थेट कढईमधून प्लेटमध्ये आणि प्लेटमधून पोटात गेले पाहिजे, कारण ठेवलेले पोहे काय जास्त चवीला चांगले लागत नाही. आणि पोहे खाताना नेहमी सोबत लिंबाची फोड घ्यायची, त्यामुळे पोह्यांमधले जे आयर्न असतं ते छान ॲब्झॉर्ब होतं. आणि आपले पोहे आता छान असे तयार झालेले आहेत. तुम्हाला कोणता पदार्थ नाश्त्यासाठी आवडतो हे मला नक्की सांगा. Bye bye.